स्वभाव आणि विचार चांगले ठेवा. DP आणि स्टेटस सगळेच चांगले ठेवतात. चार लोक काय म्हणतील हा विचार त्या चार लोकांनाच करू द्या. कोणी आपलं घर चालवायला येत नाही. तोंड बंद ठेवलं तर मासाही अडचणीत येत नाही. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल सांगता येत नाही. आपल्याला चांगलं किंवा वाईट आयुष्य मिळालेलं नाही, ते फक्त आयुष्य आहे. चांगलं बनवायचं की वाईट ते आपल्या हातात आहे. आवडीचं काम मन लावून करा. तुमची बुद्धी तुम्हाला पैसा मिळवून देणारा रस्ता आपोआप दाखवत जाईल. भरोसा ठेवायला शिका की आपल्याला आवश्यक असणारी प्रत्येक गोष्ट ही योग्य वेळ आल्यानंतरच आपल्याला मिळत असते. माणूस दोनच गोष्टीमध्ये लाचार आहे. दुःखापासून तो लांब पळू शकत नाही आणि सुख विकत घेऊ शकत नाही. चेहऱ्याहून फक्त रंग कळतात, माणसे समजायला ती वाचावी लागतात. आपल्या व्यवसायाला यशस्वी करण्यासाठी कोणतेही काम करण्याची तयारी ठेवा. जेथे तुम्हाला लाज वाटली तेथे तुम्ही संपला म्हणून समजा. लोकांना चेष्टा करू द्या, ते त्यासाठीच आहेत. आपण आपल्या कामातून त्या चेष्टेचं उत्तर द्या. जी व्यक्ती कधीही आपली नसते तिच्यावर हक्क दाखवू नका आणि जी आपल्याला समजून घेऊ शकत नाही तिला आपले कधीही दुःख सांगू नका. तुमची डिग्री हा कागदाचा निव्वळ एक तुकडा आहे. तुम्ही कसे वागता यावरून तुमचे शिक्षण दिसून येते. लक्षात ठेवा, पैसे नसलेल्या माणसापेक्षा स्वप्न नसलेला माणूस जास्त गरीब असतो. शेवटच्या क्षणी काम करण्याची सवय घातकच. आपण का पडतो? परत जोमाने उठून उभे राहण्यासाठी. आपण अयशस्वी का होतो? त्यातून धडा घेऊन पुढे यशस्वी होण्यासाठी. आपल्या दोषावरचे उपाय नेहमी आपल्याकडेच असतात, फक्त ते शोधण्याची तसदी घ्यावी लागते. कधीकधी उत्तर न देणेसुद्धा एक उत्तरच असते आणि ते बरेचदा तेच प्रभावी असते. आपलं आयुष्य कसं आहे याबद्दल तक्रार करण्यापेक्षा ते आहे त्याबद्दल कृतज्ञ राहायला हवे. उद्या कोणीतरी आपल्याला मदत करेल या आशेवर आज बसून राहिला तर वर्तमानासोबत भविष्यही अवघड होऊन बसेल. तुमच्या निर्णयावर तुमची भीती नाही तर तुमचा विश्वास दिसला पाहिजे. एका रात्रीत मिळणाऱ्या यशासाठी खूप जास्त संघर्ष करावा लागलेला असतो. तुम्ही कोण आहात हे स्वतःजवळील क्षमतेने जगाला दाखवून द्या, तरच जग तुम्हाला ओळखेल.
जेव्हा आपण आपल्या मनाने एखादी गोष्ट ठरवतो तेव्हा आपलं संपूर्ण शरीर आपल्याला साथ देतं. आपला सर्वात मोटिवेटर दुसरा तिसरा कुणी नसून आपण स्वतःच असतो. आयुष्यात जर कधी कुठल्या गोष्टीचा गर्व झाला तर एक चक्कर स्मशानभूमीत मारून या. मोठे मोठे लोक राख झालेले दिसतील. समाजात बदल का घडत नाही? कारण गरिबामध्ये हिंमत नसते, मध्यमवर्गीयांना फुरसत नसते आणि श्रीमंतांना गरज नसते. कष्ट ही प्रेरक शक्ती आहे जी माणसाची क्षमता तपासते आणि त्याला विचारांच्या मार्गावर नेते. सुख पाहिजे असेल तर मध्यरात्री जेवू नये. शांती पाहिजे असेल तर दिवसा झोपू नये. सन्मान पाहिजे असेल तर व्यर्थ बोलू नये. प्रेम पाहिजे असेल तर कधीही मैत्री सोडू नये. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, पण अगरबत्ती नाही. कारण ज्याचे कर्तृत्व दरवळते त्याला कोणीही विझवू शकत नाही. माणसाला संपत्तीने फक्त सुविधा मिळतात, समाधान व सुख नाही. सुख आणि स्वास्थ्य मिळवण्यासाठी आपसातील प्रेम आणि आपल्यांची साथ असणे अत्यंत गरजेचे असते. ज्यांचे विचार चांगले असतात अशी माणसं कधीच एकटी नसतात. निर्धार पक्का असलेला माणूस गंजलेल्या एका हत्यारानेही काम करू शकतो, पण आळशी माणसाभोवती उत्तम हत्यारांचा संच असूनही तो काम करू शकत नाही. जर तुम्हाला मानसिक शांती हवी असेल तर इतरांशी तुलना करणे आणि त्यांचा द्वेष करणे सोडून द्या. विश्वास ही खूप दुर्मिळ गोष्ट आहे. कधी सापडली तर नक्की सांभाळून ठेवा. घेण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती ज्ञान आहे. देण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती दान आहे. बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे सत्य. करण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे दया. सोडण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे अहंकार. भरलेलं घर आणि सुंदर मन हे फक्त समाधानी व्यक्तीचेच असते, कारण ती व्यक्ती स्वतःकडे जे काही आहे त्यात खुश असते आणि इतरांचं वाईट व्हावं हा विचार ते कधीच करत नाही. आपलं मन जसं सांगतं तसंच, अगदी तसंच आपलं शरीर वागतं. कर्तव्याशी तडजोडीची बातचीत केली नाही की कोणत्याच गोष्टीचा त्रास होत नाही. स्वभाव मनापर्यंत पोचला तरच आपुलकीचं नातं निर्माण होतं, नाहीतर ती फक्त ओळखच ठरते.
कोणतंही यश अपयश हे आपण घेतलेल्या निर्णयावर अवलंबून असते. जर तुम्ही पाच हुशार लोकांच्या संगतीत राहाल तर सहावे हुशार तुम्ही असाल. जर तुम्ही पाच टवाळ लोकांच्या संगतीत राहाल तर सहावे टवाळखोर तुम्ही असाल. असं म्हणतात की आपल्याला जास्तीत जास्त वेळ ज्या लोकांच्या संगतीत जातो, आपल्या सवयीसुद्धा त्यांच्यासारखेच बनतात. एके दिवशी तुम्ही त्या ठिकाणी पोहोचालच. तेथे असावे असे तुम्हाला नेहमी वाटत होते. वेळ लागतो. सिक्स ॲप बनवायला वेळ लागतो. बिझनेस उभा करायला वेळ लागतो. नवीन कौशल्य शिकायला वेळ लागतो. यश मिळवणं ही हळूवार चालणारी प्रक्रिया आहे. अर्ध्यातून प्रयत्न सोडून तिचा वेळ वाळणार नाही. त्यामुळे संयम ठेवा. यशस्वी होण्यासाठी हे गुण तुमच्याकडे असलेच पाहिजे. आत्मविश्वास, ऐकून घेण्याची क्षमता, प्रामाणिकपणा, वक्तशीरपणा, सातत्य, नेटवर्किंग, वेळेचे नियोजन, संवाद कौशल्य. संपत्तीकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन नवीन किंवा महागड्या गाड्या, ब्रँडेड कपडे, सतत बाहेर खाणे, फिरणे, नवनवीन फोन वापरणं. खरी संपत्ती काय आहे? स्वतःचं आयुष्य मर्जीनुसार जगता येणं, आर्थिक साक्षर असणं, गुंतवणूक करणं, मालमत्ता निर्माण करणं. नकारात्मक लोक हे कचऱ्याच्या गाडीसारखे असतात. ते त्यांच्या डोक्यातील नकारात्मक कचरा नेहमी दुसऱ्यांच्या डोक्यात टाकत असतात. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी दूर राहा. इतरांवर फक्त टीका किंवा इतरांच्या आयुष्यात डोकावून पाहणाऱ्या लोकांच्या स्वतःच्या आयुष्यात काहीच चांगलं होत नसतं. त्यामुळे ते अशा गोष्टीत वेळ घालवतात. जे लोक खरोखर मेहनत करत असतात त्यांना इतरांकडे बघण्यासाठी किंवा त्यांच्या आयुष्यात लुळबुळ करण्यासाठी वेळच मिळत नसतो. लोकांना हे दिसत नाही, दिवसाचे 16-18 तास केलेलं काम, कमावलेला एकही रुपया स्वतःसाठी खर्च केला नाही, किती वेळा नकार ऐकावा लागला, कित्येक रात्री अर्धवट झोप, निर्णय चुकून गुंतवलेले पैसे बुडाले, पार्टनरकडून मिळालेला धोका, कुटुंबाचा नातेवाईकाचा दबाव. लोकांना फक्त दिसतं तुम्हाला मिळालेलं यश. जगावं तर असं जगावं की इतिहासाने आपल्यासाठी एक पान राखावं. कोणतेही काम करताना त्यात अपयश येईल या भावनेने घाबरून ते काम मध्येच सोडू नका. कोणतेही काम प्रामाणिकपणे करणारेच शेवटी आनंदी असतात.
गरीब माणूस पैशासाठी काम करतो, तर श्रीमंत माणूस अशी व्यवस्था निर्माण करतो ज्यातून कायमस्वरूपी पैसा येईल. कायमस्वरूपी नोकरी हा सापळा जो माणूस तोडतो तो श्रीमंत होतो. काळानुसार बदला, नाहीतर काळ तुम्हाला बदलून टाकेल. तुमच्याकडे एक वेळ अलौकिक बुद्धिमत्ता किंवा कॉलेजची पदवी नसली तरी चालेल, पण तुमच्याकडे ध्येय आणि निश्चित आराखडा असणे गरजेचे आहे. यशस्वी माणसं पुढील 3 पिढ्यांचा विचार करत असतात आणि अयशस्वी माणसं संध्याकाळी मजा कशी मारता येईल याचा.